समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज येथील नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्षपदी अपेक्षेप्रमाणे जयवंतराव पाटील यांना संधी मिळाली. या निमित्ताने संघर्ष योद्ध्याला चांगली संधी मिळाल्याची प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. प्रस्थापिताविरुद्ध संघर्ष करण्याची पाटील कुटुंबियाला मोठी परंपरा आहे. जयवंत पाटील यांचे चुलते नारायणराव पाटील काका हे 1985 पासून राजकारणात सक्रिय आहेत. त्यांनी तत्कालीन प्रस्थापित नेतृत्वाविरोधात संघर्ष करणाऱ्या दिवंगत ॲडव्होकेट LN Jadhav, स्वर्गीय अरुणराव बागल, माननीय आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर यांना मनापासून सहकार्य केले होते. त्यांचा आदर्श घेऊन श्री जयवंतराव हेही पहिल्यांदा डॉक्टर येळगावकर आणि आता मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे सक्रिय कामकाज करत आहेत. पक्ष संघटनेत काम करत असताना त्यांनी अनेक निवडणुकात इतरांना मनापासून सहकार्य केले. नगरपंचायतीच्या पहिल्या निवडणुकीत भाऊजई सौ किशोरी अजित पाटील यांना निवडून आणून काही काळ उपनगराध्यक्ष पदावर काम करण्याची संधी मिळवून दिली होती. त्याच प्रभागातून ते स्वतः निवडून आले. सभागृहात अभ्यासू नगरसेवक अशी त्यांची ख्याती होती. आता त्यांना उपनगराध्यक्ष पदाची संधी मिळाल्याने संघर्ष योद्ध्याचा चांगला सन्मान झाल्याची चर्चा आहे. दरम्यान यापूर्वीचे उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव यांनी पार्टी अंतर्गत समझोत्यानुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या आदेशाने रिक्त जागेवर श्री पाटील यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. प्रांताधिकारी उज्ज्वला काडे यांनी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहिले. मुख्याधिकारी सतीश चव्हाण यांनी त्यांना सहकार्य केले. यावेळी नगराध्यक्ष सौ स्वप्नाली गोडसे, नगरसेवक सुनील गोडसे, सचिन माळी, अभय देशमुख, मनोज कुंभार, सोमनाथ जाधव, ओंकार चव्हाण, नगरसेविका सौ राधिका गोडसे, सौ आरती काळे, सौ रेखा माळी, सौ रेश्मा बनसोडे, सौ रोशना गोडसे, शोभा वायदंडे, शोभा बडेकर, सुधीर गोडसे, भाजपचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, शहर अध्यक्ष प्रदीप शेटे, आप्पासाहेब गोडसे, जयवंत गोडसे, संभाजी इंगळे, अक्षय थोरवे, शशिकांत पाटोळे, राजेंद्र चव्हाण, नारायण पाटील, युवराज पाटील आदींसह शहरातील प्रमुख कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नूतन उपनगराध्यक्ष श्री पाटील म्हणाले, आपल्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांनी संधी देऊन मोठा विश्वास व्यक्त केला आहे. त्यांचा विश्वास सार्थ ठरवण्यासाठी लोकहिताच्या कामासाठी जास्तीत जास्त सहकार्य करणार आहे. निवडीनंतर श्री पाटील यांचा सौ सोनिया गोरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
नमस्कार. आज रोजी माझी वडूज शहराच्या उपनगराध्यक्षपदी निवड झाली.
या निवडीसाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी मला या पदावर काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं खूप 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 आभार आहे. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला त्यांनी आज वडूजच्या उपनगराध्यक्षपदाची संधी दिली, त्याबद्दल मी परत एकदा त्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आज या निवडीच्या प्रसंगी माझा सत्कार करण्यासाठी नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनियाताई गोरे उपस्थित राहिल्या. त्यांनी आज रोजी आज माझ्या आनंदाच्या समयी त्यांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मनापासून त्यांचं खूप खूप आभार. आज वडूज जवळपास 30,000 लोकवस्तीचं शहर आहे. या वडूज शहराला भरपूर अजून काय करण्याची गरज आहे. नामदार जयकुमार गोरे भाऊ भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात निधी आणतायत, विकास चालूच आहे, पण अजून काय काय गोष्टी कराव्या लागतील त्या त्या सर्व मी मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न करीन. तसेच वडूज शहराच्या नगराध्यक्षा सौ स्वप्नालीताई गोडसे यांना मी विकास कामकाजात वेळोवेळी जी मदत लागेल ती मनापासून करायला तयार आहे आणि ती मी करणार आहे. या निवडीसाठी माझे वडूज नगरपंचायतीतील सर्व सहकारी बांधव, नगरसेविका, नगरसेवक यांनी मला सहकार्य केलं म्हणून माझी निवड झाली, त्याबद्दल मी मनापासून सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
आपण उपनगराध्यक्ष म्हणून जयवंत पाटील यांची निवड केली आणि आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून चाललेली ही नगरपंचायत जी उत्कृष्टपणे त्याचं सगळं कामकाज चालू आहे, त्यासाठी आपल्या ह्या नगरपंचायतीमध्ये जे कोणी नगरसेवक, जे आपले सगळे नगरसेवक सहकारी आणि या वडूज नगरीचे सगळे पदाधिकारी भाजपचे यांच्या माध्यमातून आज सगळ्यांच्या इच्छेखातर खरं तर उपनगराध्यक्ष म्हणून जयवंत पाटील साहेबांची आपण निवड केली, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे खरं तर कौतुक आणि आभार एवढ्यासाठी की या सगळ्या नगरपंचायतीमध्ये कामकाज करत असताना इथले सगळे नगरसेवक ज्या पद्धतीनं सहकार्य करतायत, ज्या पद्धतीनं काम करतायत, त्याला एक चांगली उभारी येण्यासाठी ज्या पद्धतीनं काम चालू आहे त्याच्यामध्ये जयवंत पाटील साहेबांचा खूप मोठा सहभाग आहे आणि म्हणून आज त्यांची आपण उपनगराध्यक्ष म्हणून निवड केली आहे. आणि नगराध्यक्षपदी आपण परवाच स्वप्नालीताई गोडसेंची निवड केली, तीसुद्धा खूप सार्थ होती. याच्यापूर्वी पण आपण नगरसेवक नगराध्यक्ष म्हणून रेश्मा बनसोडेंचं ज्या ज्या वेळेला आपण निवड केली होती त्यावेळी काम खूप सुंदर झालं. त्या आधीच्या आपल्या माळी मॅडम यांचंही खूप, काळे मॅडम यांचंही खूप आपण काम त्यांनी चांगलं पद्धतीनं केलेलं आहे. आणि इथून पुढंसुद्धा सगळे नगरसेवक सहकार्य करतील आणि त्याच्यासाठी मी आव्हान करते सगळ्यांना की आपल्याला वडूज नगरी खूप सुंदर करायची आहे. परवासुद्धा मी भाषणामध्ये सांगितलं, स्वप्नालीच्या अभिनंदनपर भाषणामध्ये सांगितले की वडूज नगरीचा जर खूप चांगल्या पद्धतीने विकास करायचा असेल तर सगळ्यांनी मिळून सहकार्य करणं खूप गरजेचं आहे. आणि त्यात प्रामुख्यानं आपल्याला पत्रकार बंधू ज्या पद्धतीनं सहकार्य करतात, आपल्या ज्या पद्धतीनं कौतुक करतात, त्याला एक सार्थ प्रतिसाद म्हणून आपण सगळ्यांनी खूप काम करायचं आहे. कारण सगळ्यांनी मिळून जर प्रयत्न केले तर या माण खटावचा खूप चांगल्या पद्धतीनं आपण विकास करणार आहोत. आणि त्याच्यासाठी भाऊंच्यासाठी आणि आपल्या सगळ्या या नागरिकांसाठी फार मोठ्या प्रमाणात आपल्या विकासाची गरज आहे. आतापर्यंत बराचसा विकास झालेला आहे आणि इथून पुढं पण अजून एक भव्य दिव्य अशी नगरी आपल्याला तयार करायची आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांचं सहकार्य गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी जे जे या पदावर बसतील त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करण्याचं गरजेचं आहे. आणि ही साथ आपण सार्थ ठरवाल अशी माझी अपेक्षा आहे. आणि आपल्याला आव्हान आहे की आपण सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आणि प्रेमानं ह्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत आणि या नगरीचं भव्य दिव्य असं सुंदर नगरी करण्यासाठी काम करायचं आहे, एवढंच मी आपल्या
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.